आमच्या लग्नाला जरी चौदा वर्ष झाली तरी अशी काही कपल्स असतील की ज्यांची बिन लग्नाची गोष्ट असू शकेल. हा चित्रपट हा फक्त लग्नावरती भाष्य करत नाही किंवा बिन लग्नावरती भाष्य करत नाही, हे अनेक नाते संबंधांवरती भाष्य करणारा असा हा चित्रपट आहे.
नात्यांच्या बाबतीत तिचा जो गोंधळ झालाय तो माझ्या बाबतीत कधी नाही झालेला. मला मला तर खूप आवडतं बाबा उमेश बरोबर काम करायला. तो त्याला बोर होत असेल बहुतेक की घरात पण, स्टेजवरती पण हीच, <laughs> स्क्रीनवरती पण हीच, लंडनमध्ये पण हिच्याच बरोबर जायचं.
आणि आम्हाला खूप आवडतं तुम्हाला एकत्र बघायला. नमस्कार मित्रांनो, मी संकल्प पाटील स्वागत करतो तुमचं Dainik Bombabomb मध्ये. बारा सप्टेंबरला मराठीमध्ये आपल्या मस्त एक रॉम कॉम सिनेमा येतो ज्याचं नाव आहे बिन लग्नाची गोष्ट. त्यानिमित्ताने आज आपल्यासोबत आहेत प्रिया बापट आणि उमेश कामत. दोघांचे खूप खूप स्वागत.
Thank you, thank you.
Thank you.
अं, कसं चाललंय प्रमोशन?
मस्त, थकलो, हा हा, मजा येते.
कसं वाटतंय तुम्हाला आमच्या चेहऱ्याकडे बघून?
Energetic as always.
bus तसंच चालू आहे.
सर, सिनेमाविषयी अं, काय सांगाल? म्हणजे तुमचं लग्न होऊन आता बारा तेरा चौदा वर्ष झाली, बरोबर? चौदा वर्षानंतर लग्नाच्या बिन लग्नाची गोष्ट सांगायची का आवडली?
हे बघ, आम्ही कलाकार असतो ना, ते आम्हाला एका पद्धतीचं आयुष्य जगायला आवडत नाही. कलाकाराला तेच सुदैव असतं की आम्ही वेगवेगळी आयुष्य, वेगवेगळी कॅरेक्टर्स, वेगवेगळे सिच्युएशन एक्सप्लोअर करू शकतो आमच्या अभिनयाच्या माध्यमातून. सो मला असं वाटतं आमच्या लग्नाला जरी चौदा वर्ष झाली तरी अशी काही कपल्स असतील की ज्यांची बिन लग्नाची गोष्ट असू शकेल. सो ती ते कॅरेक्टर का नाही करून बघायचं? पण हे फक्त हा चित्रपट हा फक्त लग्नावरती भाष्य करत नाही किंवा बिन लग्नावरती भाष्य करत नाही, हे अनेक नाते संबंधांवरती भाष्य करणारा असा हा चित्रपट आहे. सो गोष्ट म्हणून एक खूप छान इमोशनल लव्ह स्टोरी, अशी एक छान फॅमिली ड्रामा असलेली ही गोष्ट आहे. सो मला असं वाटतं की हा चित्रपट तुम्हाला एक कम्प्लीट पॅकेज देतो वेगवेगळ्या नात्यांवरती भाष्य करणार.
सिनेमाविषयी अं, तुमची पात्र कशी आहेत हे सांगा आणि त्या पात्रांना तुम्ही खऱ्या आयुष्यात रिलेट किती करता, काय साम्य आहे दोघांमध्ये?
मी या चित्रपटामध्ये आशय ही भूमिका करतोय. मग मी बऱ्यापैकी त्याला रिलेट करतो, अगदी शंभर टक्के डेफिनेटली नाही. आशयमधल्या काही गोष्टी मला अजिबात पटत नाहीत, माझ्यातल्या गोष्टी त्याला पटणार नाहीत. पण प्रेम आणि नात्यांबद्दल आशय जितका इमोशनल आहे, जितकं त्याला जपायची असतात नाती, प्रेयसीसाठी म्हणा, आपल्या होणाऱ्या बायकोसाठी म्हणा किंवा आपल्या आई वडिलांविषयी म्हणा, तो जितका इमोशनल आहे ना, मला ते खूप रिलेट होतं. कारण त्या त्याच्यासाठी नाती खूप महत्त्वाची आहेत आणि माझ्यासाठी नाती खूप महत्त्वाची आहेत. सो मला असं वाटतं की बऱ्यापैकी गोष्टी आहेत. रादर आत्ताच्या ह्या काळात म जे तरुण असतील ना त्यांचे बऱ्यापैकी विचार ह्याच्याशी, म्हणजे त्यांचं रिप्रेझेंटेशन करणारं असं हे आशय हे कॅरेक्टर आहे. सो मला असं वाटतं मलाच नाही तर बऱ्यापैकी या वयातल्या तरुणांना हे कॅरेक्टर रिलेट होऊ शकेल.
मॅम, तुमच्या कॅरेक्टर विषयी
मी रितिकाचं कॅरेक्टर करते आणि आजची आजच्या काळातली आजची मुलगी ऑफकोर्स, पण तिच्या सगळ्याच गोष्टी मला पटतील असं नाही, पण तिच्या काही काही गोष्टी म्हणजे घर कसं असावं, घरातली कामं करणं, तिचा नीटनेटकेपणा, तिचा स्पष्ट वक्तेपणा, नाही पटलं तर नाही म्हणून टाकायचं, हा स्वभाव माझाही आहे. पण त्या पलीकडे जाऊन नात्यांच्या बाबतीत तिचा जो गोंधळ झालाय तो माझ्या बाबतीत कधी नाही झालेला. सो तो तिचा काय गोंधळ झालाय हे तुम्हाला बारा सप्टेंबरला चित्रपटगृहामध्ये कळेल.
दोन हजार तेरा साली टाइम प्लीज या सिनेमात तुम्ही अ, एकत्र आलात. आता ऑलमोस्ट बारा वर्ष होतात त्याला आणि तुम्ही परत एकदा समोर येत आहे आमच्या जोडी म्हणून. सो काय एकमेकांसोबत काम करताना काय एक्साइटमेंट कशी असते? वेगळी असणार शंभर टक्के, पण मग काय वाटतं असं?
वेगळी काही नसते रे. आम्ही एकतर ना मला हे खरं तर खूप आनंदाने सांगावंसं वाटतं की जेव्हा आम्ही सेटवरती एकमेकांबरोबर काम करत असतो, मग ते आणि काय हवं असो किंवा नाटक असो किंवा काही, we respect each other's process as actors. कारण प्रत्येकजण आपापला अनुभव घेऊन एका विशिष्ट टप्प्यावर पोचलाय करिअरच्या. सो आम्ही दोघंही एकमेकांना सांभाळून घेता घेता आम्ही एकमेकांना तेवढा आदरही करतो की ह्याची ह्याची एक प्रोसेस आहे, माझी माझी एक प्रोसेस आहे. सो आमच्यात सेटवरती कॉन्फ्लिक्ट कधीही होत नाही. सो मला मला तर खूप आवडतं बाबा उमेश बरोबर काम करायला. सो त्याला बोर होत असेल बहुतेक की घरात पण, स्टेजवरती पण हीच, <laughs> स्क्रीनवरती पण हीच, लंडनमध्ये पण हिच्याच बरोबर जायचं.
आणि आम्हाला खूप आवडतं तुम्हाला एकत्र बघायला.
मला खूप मजा येते, मला प्रचंड. आणि मला असं वाटतं की आमची एक पर्सनल कम्फर्ट आणि केमिस्ट्री जी आहे ती स्क्रीनवरती दिसते, कारण आमच्यातला खरेपणा आम्ही स्क्रीनवरती घेऊन येतो. कदाचित तो लोकांना जास्त आवडतो.
बरोबर. ज्यांच्याशी खऱ्या आयुष्यात केमिस्ट्री जुळली एवढी छान, त्यांच्याशी पडद्यावर जुळवायला काय वाटतं तुम्हाला?
खरं सांगू का, म्हणजे मला मॅक्झिमम कॉम्प्लिमेंट्स आत्ता मिळाले आहेत माझ्या कामाबद्दलच्या, प्रियाबरोबरच्या कामाबद्दल. म्हणजे मी जे- त्यामुळे मी असं म्हणणार म्हणणार नाही की मला बोर होतं हिच्याबरोबर काम करायला. मला खरंच मजा येते आणि ती प्रिया जसं म्हणाली तसं आम्ही आमच्यातला जो खरेपणा आहे तो तसाच मांडण्याचा प्रयत्न करतो आणि ते आपसूक केमिस्ट्री असल्यामुळे ते येत असेल. त्याच्यासाठी आम्हाला वेगळे प्रयत्न करावे लागत नाही किंवा आम्हाला असं सांगावं लागत नाही की अरे तू असं बघा माझ्याकडे, तू अशी रिॲक्ट हो, मग मी असं बोली ना, असं आम्हाला कधीच करायला लागलं नाही आतापर्यंत. मग बीट ही फिल्म असू दे आणि काय हवं सारखी वेबसिरीज असू दे, म्हणजे आम्ही ठरवून काहीच करत नाही. ते कॅरेक्टरमध्ये जे त्याला हवं आहे ते आम्ही आमच्या पद्धतीने डिलिव्हर करतो आणि ती कुठेतरी केमिस्ट्री दिसते. सो मला मजा येते कारण माझं कौतुक होतं प्रियाबरोबर काम केल्यावर, त्यामुळे मला मजा येते. आणि काय हवं.
अगदी अं, बरोबर आहे. तर मित्रांनो, हा सिनेमा लिव्ह इन रिलेशनशिप या गोष्टीवर भाष्य करतो. आपण बघतो सध्या ना समाजात अं, काही लोक याला सपोर्ट करताय, पण एक मोठा असा वर्ग आहे जो याला विरोधही करतो. तुम्ही दोघं जण या गोष्टीकडे कुठल्या अँगलने बघता किंवा काय तुमचे याविषयी विचार?
आम्ही लग्न केलंय ना, सो आमचं मत माहिती. माझं असं म्हणणं आहे, आम्ही त्याचं तो सांगेल. मला असं वाटतं की मी नात्यांकडे ना आपण प्रत्येकाला वैयक्तिकरित्या त्याचं त्याचं नातं ठरवू द्यावं, त्याला जसं हवंय तसं. ह्यांच्याच बरोबर राहा, त्यांच्याच बरोबर नको राहू, राहाच, लग्न करच, नको करूस, ह्याच्याबरोबर लग्न करू नको, त्याच्याबरोबर लग्न कर, लिव्ह इन मध्ये नको राहूस, लिव्ह इन मध्ये राहा. कुठलीच बंधनं असू नयेत. इतरांनी टाकलेली, तुम्ही स्वतः स्वतःवर करत असाल तर ती गोष्ट वेगळी, तो तुमचा वैयक्तिक चॉईस आहे. पण तू जसं म्हणालास तसं हा चित्रपट लिव्ह इन रिलेशनशिपला सपोर्ट किंवा प्रमोट नाही करत. मी म्हणून म्हटलं रितिकाच्या पात्राची नात्यांबद्दलची नक्की काय घोळ आणि गोंधळ झाले आहेत हे तुम्हाला चित्रपट बघून कळेल. सो बोल्यावर तो उभा आहे <laughs> पण ती का नाहीये,
हा ऍक्च्युली हा ही तफावत दिसते जरा त्यात.
ती का नाहीये ते तुम्हाला चित्रपट बघितल्यानंतर कळेल. पण ह्या चित्रपटात कुठल्याही गोष्टीच्या एका एका मताचा कुठल्याही समर्थन नक्कीच केलेलं नाही, एवढं मी नक्की सांगते.
मला अं, प्रामाणिकपणे एक गोष्ट वाटते की ना समाजात वेगवेगळ्या गोष्टी असतात समाजाने तयार केलेल्या आणि त्यामुळे ती वेगवेगळी मतंही असतात की काही जणांना एखादी गोष्ट पटते, काही जणांना एखादी गोष्ट पटत नाही. तर मला असं वाटतं त्याचा विरोध करू नये किंवा दुसऱ्यांवरती ती लादू नये. तुम्हाला मा- मी मी हे म्हटलं पाहिजे की मला हे पटत नाही, मी हे नाही करणार, which is fine, which is absolutely acceptable. तू हे नाही केलं पाहिजेस हे करू नका, समोरच्यावरती ते लादू नका जे तुम्हाला आवडत नाही ते किंवा तुम्हाला पटत नाही ते. कोणालाही जज करू नका कुठल्याही गोष्टीवरनं. प्रत्येकाचे अनुभव, जसं प्रिया म्हणाली, त्यांनी काहीतरी अनुभवलेलं आहे म्हणून त्यांची कुठेतरी काहीतरी मतं तयार झालेली आहेत आणि ती मतं असावीत. म्हणजे एकाच पद्धतीने जग नाही चालू शकत की हेच बरोबर आणि हेच चूक असं नाही चालू शकत. पण जे तुम्हाला वाटतं आहे अं, ते तुम्ही करा, नक्की करा, पण विरोध विरोध करून समोरच्यावरती कुठलीही गोष्ट लादू नका, एवढं माझं प्रामाणिक मत आहे.
गेली अठरा वीस वर्ष तुम्ही जर दोघं जण एकत्र आहात, कलाकार म्हणून एकत्र आहात आणि व्यक्ती म्हणूनही एकत्र आहात, तुमचा प्रवास पॅरलल सुरू आहे तसा तो अ, एकमेकांमध्ये कलाकार म्हणून आणि व्यक्ती म्हणून या वीस वर्षात दोन दशकांमध्ये काय बदल झाले? म्हणजे वीस वर्षांपूर्वीचे तुम्ही ते कसे होतात आणि अ, वीस वर्षांनंतरचे आत्ताचे तुम्ही कसे आहात? दोघांनी एकमेकांविषयी सांगायचं.
मला उमेशचा बेटर आणि बेटर आणि बेटर आणि बेटर होत गेलेला सेन्स ऑफ ह्युमर प्रचंड आवडतो, प्रचंड आवडतो. मला असं वाटतं की त्याचं इम्पेकेबल टायमिंग आहे आणि त्याचा कमाल सेन्स ऑफ ह्युमर आहे. खूप कमी वेळा तो एक्सप्लोर होतो, त्याला तसे कमी संधी मिळते. पण अं, मला असं वाटतं की त्यांनी अं, एका येरे येरे पैसाच्या निमित्ताने त्यांनी ती एक स्लॅपस्टिक कॉमेडी सुद्धा एक्सप्लोर केली. सो त्याच्याकडे कायम एक इमोशनल आणि बॉय नेक्स्ट डोअर इमेजनी बघितलंय, पण उमेशचं कॉमिक टायमिंग कमाल आहे, म्हणजे there is no doubt about it. मला ते एक त्याचं इमोशनल तर छान करतोच तो, पण हे त्याचं अंग काळानुसार बेटर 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 होत गेलंय.
आणि माणूस म्हणून काय बदल झाला तुमच्यात? हे कलाकार म्हणून झालं.
माणूस म्हणून काही बदल नाही झालाय असं नाही.
हा चांगला बदल आहे.
हा ऍक्च्युली हा पण एक मुद्दा आहे.
छान आहे तो, तो छान आहे म्हणूनच तर आहे अहो मी.
माणूस म्हणून बदल.
तुम्ही काय सांगाल?
अं, मला जसं प्रिया म्हणेल काय ना, अठरा वर्षांपूर्वी आम्ही एकत्र होतो, जसं म्हणतो आम्ही एकत्र अठरा वर्ष राहतो आहोत. जर प्रिया अठरा ओके वीस अं, <laughs> वीस वर्ष आम्ही एकत्र आहोत, एकमेकांबरोबर आहोत. जर प्रियाचा अभिनय वीस वर्षांपूर्वीचा आणि आत्ताचा सेम असता तर कदाचित ही वीस वर्ष आम्ही एकत्र परत का- काढली नसती. त्याच्यात ती चांगला बदल घडवते आहे, ग्रो होते आहे, म्हणूनच आम्ही एकत्र आहोत. जसं अभिनेत्री म्हणून तिच्यात ग्रोथ आहे, तसंच आम्ही आमच्या नात्यांमध्ये पण ग्रोथ पाहिलेली आहे. अं, प्रियाचं सगळ्यात म्हणजे आधी नव्हतं असं नाही, पण ते वाढत जातं असं म्हणतो ना, तसं डेडिकेशन प्रियाचं वाढत जातं. एखाद्या रोलमध्ये झोकून देणं, अं, इतकं झोकून देणं की आजूबाजूला मी आहे की नाही याची पर्वा नसणं, अं, हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे <laughs> आणि ते चांगलं आहे.
मला याचा धोका साऊंड करतो बरं का, कॉम्प्लिमेंट नाही साऊंड करते.
पण पण अं, पण जेन्युअनली सांगतो की मला अं, हेवा वाटतो अं, तिच्या या डेडिकेशनचा, हार्ड वर्किंगचा.
हा
अर्थात ते ती फक्त कामापुरतं नाहीये, ते तिच्या व्यक्तिमत्वामध्ये सुद्धा आहे. मग ते फिटनेस बद्दल असेल, घरातली कामं करण्याबद्दल असेल, अं, ब- ब- तिच्या वेगवेगळ्या कला जोपासणं त्याच्याबद्दल असेल. सो दिवसेंदिवस ते dedication, hard working, hard work असणं वाढत चाललेलं आहे, जी चांगली गोष्ट आहे. आणि ती मी <laughs> खरंच कौतुक आहे प्रिया. अं, आणि ज्या पद्धतीने अजून एक ती ज्या वेगवेगळ्या भूमिका करते, जितक्या पद्धतीने वेगवेगळ्या भूमिका करण्याचा तिचा प्रयत्न असतो तो वाखाणण्याजोगा आहे. आणि तसंच ती प्रत्येक तिचं दोन्ही पॅरलल चाललंय, खऱ्या आयुष्यात सुद्धा आणि भूमिकांमध्ये सुद्धा, स्क्रीनमध्ये सुद्धा. खऱ्या आयुष्यात सुद्धा ती जास्तीत जास्त गोष्टी करायला लागलेली आहे. आधी फक्त स्वयंपाक करायची आणि घर सांभाळायची, तर आता तेवढंच नाही, तर आता मग तिचा तो बिझनेस पण ती सांभाळते बहिणीबरोबरचा, सावेंची, त्याच्यातही तिचं पूर्ण लक्ष असतं. अं, नाटकाच्या बद्दल एक प्रोड्युसर म्हणून ती खमकी उभी राहिलेली आहे, त्याच्या क्रिएटिव्ह गोष्टींमध्ये तिचं लक्ष असतं. म्हणजे तिचे व्याप वाढत चाललेले आहेत, पण ती ते तेवढ्याच अ, समर्थपणे पा- अ, पेलते आहे.
समर्थपणे
बोलला रे हा माझ्याबद्दल.
चांगली गोष्ट आहे ना मग.
तेच वाटत नाही चांगली गोष्ट मी पण.
या तुमच्या केमिस्ट्रीने मला एक अजून प्रश्न विचारायचा वाटतं की आजकाल रिलेशनशिप
अक्षय येईपर्यंत विचारत राहा.
आजकाल रिलेशनशिप फार शॉर्ट टर्म झालेलं आहे. अशा परिस्थितीत अठरा वर्ष तुम्ही तुमचं नातं जोपासले, रात्र ते फुलवलंय छान.
वीस.
वीस वर्षांचं तुमचं नातं जोपासले, फुलवलंय छान. कसा होता हा प्रवास आणि काय गोष्टी गरजेच्या आहेत मग करणं अशा वेळी?
काय ना हे ना उपदेश करणं असं ना सोपं नसतं, हे ठरवून नाही होऊ शकत.
माहित नाही रे. हो ना.
म्हणजे असं मी
दोन माणसांना एकमेकांबद्दल अतोनात प्रेम वाटायला लागतं, सगळ्यात पहिली गोष्ट तर.
आणि त्यासाठी काही झेलण्याची तयारी पाहिजे. रा- <laughs> अनेक भांडण
दोघांची दोघांची की फक्त पुरुषाची?
तुम्ही करत काय?
आणि <laughs> नाही नाही दोघांची म्हणजे काय, मला पण
दोघांची की फक्त पुरुषाची?
काय रे,
ते झेलते, <laughs> मला पण ती खूप
हा काय बायका झेलत नाहीत काय? काय बोलतो हा?
सो अर्थात दोघांची, मीही काही कमी डिफिकल्ट नाहीये, त्यामुळे ती मला झेलतेच आहे अनेक वर्षात. सो I think भांडणं होतात, एकमेकांचं तोंड बघू नये असं होतं. म्हणजे तू म्हणतोयस तसं मगाशी तूच प्रश्न विचारस ना, प्री काउन्सिलिंग आणि प्री मॅरेज काउन्सिलिंग. अच्छा, तो वेगळा इंटरव्ह्यू होता, सॉरी. बघ असे सतत इंटरव्ह्यू झाले की हे होतं. सो मुद्दा भांडणं होतात, राग, रुसवे फुगवे, चिडचिड, जे काही आपले वेगवेगळ्या भावना असतात त्या सगळ्या येतात. पण तरीही तो राग शांत झाल्यानंतर तुम्हाला एकमेकांच्या जवळ येणं, जवळ यावंसं वाटणं, तरी सुद्धा ना एक लक्षात घे, जेव्हा आपली खूप भांडणं होत असतात ना, पण तेव्हा सुद्धा तुमच्या मनात समोरच्याचं भलंच असतं ना, किंवा चांगलं चिंतित असता, कधीच तुम्ही त्या समोर आपल्या पार्टनरबद्दल वाईट नाही चिंतणार. जरी भांड तेव्हाच तिच्या त्या वागण्याचा त्रास होत असतो, बोलण्याचा त्रास होत असतो, चिडण्याचा त्रास होत असतो, पण तरी सुद्धा त्या क्षणी कधीच मनात येणार नाही की अरे यार हिचं वाईट व्हायला पाहिजे किंवा हिचं काहीतरी चुकीचं व्हायला पाहिजे, असं कधीच आपल्या मनात येत नाही. ते माझ्यामध्ये प्रेम असतं की सतत आपण, मी कितीही आत्ता माझं आणि तिचं भांडण झालेलं आहे तरी सुद्धा पुढच्या क्षणी मला असं कळलं ना तिचं छान झालं तर माझ्या मनात आनंद आहे, मला आनंद होतो की यार हिला एक काहीतरी चांगलं मिळालं, हिला काहीतरी चांगलं मनासारखं झालं हिचं, तेव्हा तुम्हाला आनंद होतो. याचा अर्थ ते भांडण ना टेम्पररी असतं. सो I think ते प्रेम असतं जे तुम्हाला सतत एकत्र पुढे एकत्र राहण्यासाठी मदत करत असतं. I think that is love. Am I right?
Absolutely.
चला मित्रांनो, तर आता टाइम प्लीज म्हणण्याची वेळ आलेली आहे, आपण थांबूया तिथे.
नाही, आता टाइम प्लीज नाही म्हणायचं, आता bin lagnachi goshta म्हणायचं.
येस, आता आपण bin lagnachi goshta म्हणूया. सो वाट बघू नका, बारा सप्टेंबरला हा सिनेमा येतोय. पटापट तिकीट बुक करा आणि हा सिनेमा नक्की बघा. तुम्हा दोघांना सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.